सांगलीची रणहलगी गणेश नगरची रोहित दादांची या ठिकाणी दाखल आहे. आपलं देखील स्वागत आहे. सामाजिक, आर्थिक, राजकीय माझा शेतकरी बळीराजा हा देखील या ठिकाणी उपस्थित, आपलं देखील सरचे स्वागत आहे.
चला की तिकडे. मैदानात कुस्ती चप्पल घालून जायचं मस्त.
थोड्याच वेळामध्ये मान्यवरांच्या शुभास्ते मल्लविद्या भूमीचं पूजन संपन्न होतंय.
नाही इकडे.
बोला बापू, आतमध्ये चला. हिंद केसरी विकास तात्या जाधव, एक महान मल्ल, तात्यांची जन्मभूमी आहे. आखाड्यावरील जरा श्रीफळ वाढवण्यासाठी अधिक तात्या जाधव, कोमकर सर, आखाड्यावरती चला.
किती रेंज आहे? रेंज
थोड्याच वेळामध्ये मान्यवरांच्या शुभास्ते मल्लविद्या भूमीचं पूजन संपन्न होणार आहे. औचित्य आहे मारुतरायाची यात्रा आणि यात्रेचा जसा निकाल अत्यंत जंगी मैदान या पवित्र भूमीमध्ये, एक ऐतिहासिक भूमीमध्ये पार पडणार आहे. नोंद या. नारायण कुमकर पुढे चला. प्रकाश गुरव पुजारी धन्यवादास पात्र आहेत. कुमकर सर पुढे या. मान्यवरांच्या शुभ हस्ते मारुतरायाच्या प्रतिमेचं पूजन होतंय. नाव घ्यावे मारुतीचे, पुढे पाऊल टाकावे, अवघे शुभमुहूर्त असा मारुतराया. मारुतराया चिरंजीव, त्याची कुस्ती देखील चिरंजीव, तिला वाढवण्याचा देव पवित्र भूमीमध्ये सुरू आहे. नोंद घ्या. असं प्रतापराव गुजर एक स्वामिनिष्ठ मावळा या स्वराज्याचा, हिंदवी स्वराज्याचा या भूमीमध्ये ऐतिहासिक मैदान
आडवं करू बघ.
आणि या खड्याचं श्रीफळ वाढवण्यासाठी एकेकाचे जुने जाणते महान मल्ल माननीय श्री आबासाहेब दिनकर कोमकर आपल्याला विनंती, आपण आखाड्यावरील चला. आबासाहेब तात्याबा जाधव उपाध्यक्ष देवस्थान,
आडव आडवं केलं बघा त्याचं.
त्याच पद्धतीनं अजित गणपत जाधव या गावचे उपसरपंच, व्हाईस चेअरमन अधिक विष्णू जाधव, माननीय श्री बाळासाहेब व्यंकट देशमुख, त्याच पद्धतीनं
फोटो पडशील मोबाईल त्याचा राऊटरचा.
सर्जेराव पापा जायगावकर जाखणगावकर, त्याच पद्धतीनं विठ्ठल फरतडे लोणीकर आपण आखाड्यावरील माननीय श्री तानाजी सर्जेराव जाधव यांना विनंती, आपण पुढे चला. आणि देवस्थान सर्व कमिटीचे पदाधिकारी विश्वस्त श्रीफळ वाढवण्यासाठी आखाड्यावरती चला. रणशिंग साऊंड सिस्टम वाले आर्थिंग तेवढं द्या, विनंती. धन्यवाद. असा जन्म चैत्र पौर्णिमेची झाला. नमस्कार माझा तया मारुतीला. असा मारुतराया आणि मारुतरायाची यात्रा आणि यात्रेचा चैत्र पौर्णिमेचा दुसरा दिवस असा भव्य दिव्य निकाली होतात जंगी मैदान या ठिकाणी संपन्न होणार आहे. नोंद घ्या. मारुतराय देवस्थान यात्रा कमिटी आखाड्यावर झालेली आहे आणि मान्यवरांच्या शुभ हस्ते मल्लविद्या भूमीचं पूजन संपन्न होत आहे. जुने जाणते महान मल्ल बाबासो कुमकार, बाबा तात्याबा जाधव देवस्थान उपाध्यक्ष, उपसरपंच अभिजित जाधव, व्हाईस चेअरमॅन अधिक जाधव, बाळासो व्यंकट देशमुख, सर्जेराव जाखरगावकर, त्याच पद्धतीने विठ्ठल फरतडे लोणीकर आणि तानाजी जाधव या मान्यवरांच्या शुभ हस्ते मल्लविद्या भूमीचं पूजन या ठिकाणी संपन्न होतंय. आणि जगद्गुरु तुकाराम महाराज म्हणतात, शरण शरण हनुमंता तुझा आलो रामदूता, काय भक्तीच्या त्या वाटा मत दाबा सुबटा, शिवराणी धीर तू स्वामी चतुर्सादर, तुका म्हणे रुद्रा अंजनीच्या कुमरा.
जरा माग
अशी मारुतरायाची कुस्ती चिरंजीव तिला वाढवण्याचं फुलवण्याचं देवकार्य, देशकार्य, धर्मकार्य या पवित्र मातीमध्ये सुरू आहे.
जरा माग जरा.
नोंद घ्या. लहान पैलवान आता तयारीला लागा, नोंद घ्या. गे माय भो तुझे मी केडीन बांगसारे आणि आरतीला चंद्र सूर्य तारी. अशी माती पवित्र आहे आणि या पवित्र मातीवरती एक ऐतिहासिक मैदानचा श्रीफळ वाढवून पूजन केलं जात आहे. माझ्यासाठी पाचशे रुपये बक्षीस आलेलं आहे. धन्यवाद.
वा शबास हर हो
जुना दुसरा दुसरा राउटर.
बघायचं तर.
धन्यवाद. कुस्त्या पंच बोला.